केंद्रीय निवडणूक आयोगाशी संगनमत करून भाजपने लोकसभा निवडणुकीत विजय मिळवल्याचा गंभीर आरोप काँग्रेस नेते व लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला. या आरोपानंतर सर्वच स्तरातून प्रतिक्रिया उमटत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही याबाबत सोशल मीडियावर प्रतिक्रिया व्यक्त केली. असा त्यांचा कट होता अन झालेही तसेच, असा आरोप त्यांनी केला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने 25 जागा केवळ 33 हजारांच्या मताधिकानं जिंकल्या आणि या जागांमुळेच मोदी सत्तेवर टिकून राहिले, अशी टीका त्यांनी केली. यावरून आता सत्ताधारी पक्षाकडून त्यांच्यावर टीका होत आहे, तर विरोधी पक्षातील नेत्यांकडून करण्यात आलेल्या आरोपांचे समर्थन करण्यात येत आहेत. अशाच प्रकारे त्यांच्या आरोपांचे समर्थन करणारी पोस्ट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही सोशल मीडियावर केली आहे. पहिले निवडणूक आयुक्त नियुक्त करण्यात आले. त्यांचे नाव होते राजीव. ते भाजपचे बोलके बाहुले म्हणूनच काम करीत होते. यानंतरच महाराष्ट्रातील सरकार पडले. सरकार पाडण्यास जबाबदार असलेल्या आणि पक्ष स्वतःचा असल्याचा दावा करणाऱ्यांना सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी निवडणूक आयोगाने पार पाडली. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत जो घोटाळा झाला त्यामध्येही निवडणूक आयोगाचाच त्यात सहभाग होता. याची खरी सुरुवात जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बदलून घेतला तेव्हाच झाली होती. याचाच अर्थ हे प्लॅनिंग कधीपासून झाले आणि हा वोट चोरीचा कट कधीपासून रचला होता याचा विचार आता जनतेनेच करावा, असेही जितेंद्र आव्हाड यांनी म्हटले आहे.